नमस्कार मंडळी, मकर संक्रांत निमित्त सुगड पूजा कशी करायची म्हणजे आपण ती भोगी दिवशी करतो, तर ती कशी करायची हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आमच्या इकडे कसं असतं, सकाळचीच प पूजा करतात, त्यामुळे सकाळीच आज मी ही मांडली होती. तर चला बघूया आपण सुगड पूजा कशी करायची ते. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे की हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जे लागतं ते जे बोरं वगैरे असतात ना ते, तर त्यामध्ये काय आहे साहित्यामध्ये, तर तिळगुळ आहेत, नंतर गव्हाच्या लोंब्या आहेत, ह्या गव्हाच्या लोंब्या आणि नंतर बोरं आहेत, बोरानंतर हरभरे आहेत, वाटाणे आहेत, गाजर, ऊस आणि हे तिळाचे लाडू आहेत. तर तिळाचे लाडूची रेसिपी आपल्या चॅनलवर मी शेअर केले, तिथे जाऊन नक्की पाहायला विसरू नका. तर इथे जे आपण भोगीच्या भाजीला जी शेंग असते ना, ती शेंग माझ्याकडे उरली नव्हती, त्यामुळे मी ती घेतली नाही. तुम्ही त्याच्यामध्ये शेंगा ज्या आपल्या भुईमुगाच्या असतात त्या पण घेऊ शकता, प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार घेऊ शकता. तुमच्याकडे जर असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतलं तर चालतंय. आता इकडं हे जे सुग हे आहे ना सुगड, तर ते पहिलं आपल्याला सर्वप्रथम धुवून घ्यायचं आहे. तर मी पण स्वच्छ धुवून घेतलं आणि सुकवायला ठेवलेलं. नंतर खाली आता काय करायचं की हे ती जागा जी आपण मांडणार आहे ना, तर जिथे सुगड पूजा करणार ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पाट ठेवायचा आणि त्याच्यावर कापड ठेवायचं. हे लाल कलरचं कापड मी नवीन आजच आणलं आहे. न आता ते त्याच्यावर मांडून घ्यायचं आणि ते मांडून झालं की नंतर त्याच्यावर आपल्याला ही सुगड आहे तर ते ठेवायचं. तर ते सुगड पहिले ठेवून घ्यायचे. सुगड ठेवतानाच तुम्ही हळदी कुंकू लावून ठेवलं तरी चालू शकताय. मी नंतरच एकदम सगळ्यांना म्हणजे वाहणार होते, त्यामुळे मी नंतरच हळदी कुंकू लावलं. तर आता हे सुगड आहेत तर ते रंगीबेरंगी पण असतात, डिझाईनमध्ये पण असतात, पण हे काय तसे मला मिळाले नाहीत. इथं मार्केटमध्ये तर सगळे असेच प्लेनमध्ये होते. मग आता हे सगळ्यांचे मी साईज चार आहेत तर ते मी मोठे घेतलेत आणि एक आहे तर ते छोटं घेतलं, जे मध्ये सेंटरला दिसतंय ना, तर ते का छोटं घेतलं आहे तर ते रथसप्तमीला लागणार असतं. आपण जेव्हा दूध उतू घालवतो तेव्हा. मग मी आणताना छोटं एक आणलं. आता गणपती नाही आहे त्यामुळं गणपती जर असेल मूर्ती तुमच्याकडे तर मूर्ती ठेवू शकता तांदळावर, किंवा मग आता हे असं पान आणि सुपारी ठेवू शकता. त्याच्यावर तिळगुळ आणि तांदूळ व्हायचे अक्षदा म्हणून. नंतर मग आता जे आपण गव्हाच्या लोंब्या वगैरे घेतलेल्या ना, त्या गव्हाच्या लोंब्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ठेवायच्या, सुगड जे आहे त्याच्यामध्ये ठेवायच्या. आणि नंतर मग गव्हाची लोंबी झाली की त्याच्यामध्ये हरभरे टाकून घ्यायचे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शेंगा टाकू शकता वगैरे, भरपूर सारे ऑप्शन असतात. कोण पावट्याच्या शेंगा पण टाकतं. आता याचं महत्त्व काय की भरभराट हो व्हावी यासाठी शक्यतो आपण सुगड पूजा करत असतो. आपले धान्य जेवढा हे हे आहे आपण टाकतो, जेवढं धान्य त्यामध्ये ठेवतो तर त्याची भरभराट व्हावी यासाठी सुगड पूजा केली जाते. तसंच त्याप्रमाणे तुमच्याकडे जेवढे असेल साहित्य तेवढं तुम्ही वापरू शकता.
तर माझ्याकडे जेवढं आहे किंवा मला जेवढं सा मिळालं तेवढंच मी आता पूजन करणार आहे त्याचं. तर पहिलं गव्हाच्या लोंब्या टाकल्यानंतर बोरं टाकली, हरभरे टाकले. आता ऊस आहे ना तर तो ऊस पण त्यामध्ये असा कट करून घेतला आणि तो पण त्यामध्ये ठेवून दिला. नंतर ते झालं की नंतर आपल्याला आता गाजर टाकायचे, गाजर आणि वाटाण्याची शेंगा. तर आता माझ माझ्याकडं ते शेंगा नव्हत्या ज्या आपण भोगीच्या भाजीला करतो, त्या ठेवलं तर उत्तम आहे, कारण त्याचाच दिवस असतो आज. पण आता मिक्स भाजीमध्ये आपण हे सर्व टाकतो, त्यामुळे मी ऑप्शन म्हणून ज्या वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या टाकल्या आणि नंतर गाजर आहे ना तर ते ठेवून दिलं त्यामध्ये. आणि त्याचं पूजन आता एवढं सगळ्यांचं पूजन केलं तर हे असं झालं आहे. शेवट आता आपण तिळगुळ ठेवायचे आणि एका साईडला तिळाचे लाडू. तिळाचे लाडू मी रेसिपी शेअर केलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. आता हे सगळं झालं की आता आपण काय करायचं आहे, हळदी कुंकू दिवा लावायचा आहे आणि पूजा करून घ्यायची. सगळं आता मांडून झालं आहे त्यामुळं. तर काय करायचं, पहिलं सर्वप्रथम तिळगुळ आहेत ते सगळे व्हायचे. तिळगुळ वाहिले की नंतर तांदूळ वगैरे आहे तर ते आपण व्हायचे आहेत, कारण पूजा झाल्यावर आपण शेवट हे असंच वाहतो. आता तुम्ही फुलं असते तर फुलं पण ठेवू शकता, पण आता माझ्याकडे काय फुलं नव्हती त्यामुळं मी फुलं नाही ठेवणार, कारण फुलांनी पण छान वाटते पूजा वगैरे. तर आता दिवा लावून घ्यायचा, तांदूळ खाली ठेवायचे आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा. नंतर आहे तर ते धूप वगैरे आहे तर ते लावून घ्यायची आणि छान प्रकारे अशी आपण पूजा मांडून घ्यायची. नंतर शेवट आहे तर ते हळदी कुंकू वगैरे दिव्याला व्हायचं. नंतर जे आपण गणपती म्हणून सुपारी वगैरे ठेवली खावच्या पानावर त्याला हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि नंतर जे आपण सुगड मांडले ना तर त्याला पण हळदी कुंकू व्हायचं. तर इकडं हे असं त्याच्यावर झाकण मिळतं तर ते झाकण आहे तर ते त्याच्यावर त्यामध्ये पण भरून ठेवायचं आणि मध्ये जे आपण ठेवतो त्याच्यावर किंवा कुठल्या पण ह्याच्यावर ठेवलं तर तुम्ही चालू शकताय, त्याच्यावर ते झाकण ठेवायचं आणि हळदी कुंकू वाहून सुगड पूजा आपली संपन्न होते. तर आता आपण जो नैवेद्य केलेला ना भोगी भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी, तर त्याचा पण नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी काही ते उचलायचे नसते, दुसऱ्या दिवशीच मग ते उचलायचे असते. तर अशी आहे सुगड पूजा. तर कसा वाटला व्हिडिओ हा आपला कमेंट्स करून नक्की सांगा आणि नवीन व्ह्युअर्स असाल तर चॅनलला सबस्क्राईब क केल्याशिवाय जाऊ नका आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.